तर मित्रांनो फायनली आपण इथे खाली आलेला आहे, जिथे वर्धा यवतमाळ नांदेडचा ह्या धावंडा नदीवरील पूल आपल्याला दिसतो आहे. आणि हा पूल मित्रांनो साधारणतः साडेचार ते पाचशे मीटर एवढा याचं डिस्टन्स आहे. वरून ते आपल्याला थोडं कमी वाटत होतं आणि साईडला आपण बघू शकतो की धावंडा नदी ही मित्रांनो यावर्षी छान अशी प्रवाहित आहे. मी तुम्हाला नदीमधलं पाणी पण दाखवतो, जे छान असं खळखळ पाणी मित्रांनो यावर्षी आहे. आणि हे पाणी जे आहे मित्रांनो यावर्षी पाऊस जास्त आल्यामुळं पाऊस आपल्याला ते पाणी वाहताना दिसत आहे आणि स्वच्छ पण आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये हा प्रोजेक्ट मित्रांनो कधी सुरू होईल ते मी सांगणारच आहे, परंतु तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. हे आपण बघू शकतो मित्रांनो की जे आहे तर पूल जो आहे त्याची हाईटही या ठिकाणून आपल्याला असं लक्षात येतं की जे आहे तर साधारणतः तीनशे अडीचशे फुटाच्या वर याची हाईट असलेली दिसतं आपल्याला. म्हणजे भविष्यात किती जरी पाणी आलं तरी देखील मित्रांनो त्या ठिकाणी अडथळा येणार नाही. ही इकडून मित्रांनो धावंडा नदी काठी या गावावरून धावंडा इकडून येते आणि या साईडला आपण बघू शकतो की किती स्वच्छ पाणी आहे ते. आता या ते प्रवाहित नदी आहे आणि या ठिकाणी थोडं हे ट्रकचे रस्ते असल्यामुळं इथं दगड असल्यामुळं या ठिकाणी पाण्याचा जो प्रवाह आहे मित्रांनो ते आपण बघू शकतो. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये हा प्रोजेक्ट मित्रांनो कधी चालू होईल तर हा प्रोजेक्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत सुरू होईल. आपण बघू शकतो की या ठिकाणी जे खालचं जे पिलर आहे मित्रांनो त्याची पिचिंग आणि जो मटेरियल टाकण्यात आलेलं आहे ते पण छान आहे. आणि सर्व आता या प्रोजेक्टमधलं जे आहे तर दिग्रसमधील जी धावंडा नदी आहे, दिग्रसमध्ये मोरणा धावंडा आणि मग ती अरुणावती ज्यावरती चिरकुटा डॅम मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यातील नंबर दोनचा डॅम तो आहे, तर तो पण आहे. ह्या तीन प्रामुख्याने नद्या या ठिकाणी वाहतात. आणि हा प्रोजेक्ट जो आहे तर हा प्रोजेक्ट तर हा प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तर हा प्रोजेक्ट आपला दिग्रसवरून दोन हजार सत्तावीसपर्यंत जी गाडी आहे मगाशी मी सांगितलं पुसदवरून ती कदाचित चालू होणार आहे. आणि तिकडंच आहे थोडा वेळ लागेल, कारण पुसद आणि उमरखेड या बेंचमध्ये जे मित्रांनो तो आपल्याला फॉरेस्ट विभाग जास्त असलेला दिसतो, म्हणून तिथं थोडा वेळ लागेल. तर या परिस्थितीमध्ये आज आपण दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये जे दोन हजार नऊ साली याचं उद्घाटन झालं होतं, त्या उद्घाटनानंतर लालू प्रसाद यादव यांनी ते उद्घाटन केलं. आणि आजची परिस्थिती मित्रांनो आपण हे फायनलाइज जे काम आहे तर ते काम आता आपल्याला हे फायनलाइज होत असताना दिसत आहे. साईडला थोडी पिचिंग बाकी आहे, म्हणजे आपण जे आतापर्यंत तुम्हाला शूटिंग दाखवली तर त्या शूटिंगच्या माध्यमातून सर्व जे काम आहे मित्रांनो तर ते काम आता पूर्णत्वास येत आहे. आणि इथली शूटिंग जी आहे मित्रांनो आपण मागे दोन अडीच महिने झाले त्यावेळेला घेतली होती, तीन महिन्यापूर्वी हा व्हिडिओ टाकला होता. आणि आपला जो सपोर्ट मित्रांनो मिळतो आहे खरोखरच, मग ते फेसबुक असो यूट्यूब असो किंवा इंस्टाग्राम असो, या सगळ्यावरती आपण लोकांनी भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आपल्या फॉलोअरचे आभार मानतो. आणि असेच नवीन नवीन इन्फॉर्मेशन महाराष्ट्रातील जे काही प्रोजेक्ट असेल त्या संदर्भात मित्रांनो मला द्यायला ह्या इन्फॉर्मेशन द्यायला आवडतं. तसेच विद्यार्थ्यांचं करिअर गायडन्स असेल त्यांनाही मला या ठिकाणी तसे व्हिडिओ मला बनवायला आवडतात. आपल्याला आपले ब्लॉग कसे वाटतात, इन्फॉर्मेटिव्ह जर वाटत असेल मित्रांनो तर निश्चितपणे आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करा आणि आपले जे रील्स आहेत ते शेअर करायला पण विसरू नका. हीच इन्फॉर्मेशन मित्रांनो आपल्याला नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. तर आजचा ब्लॉग मित्रांनो आपल्याला वरचाही आपण शूटिंग दाखवली, ती इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली. आपण इथून हाईट बघू शकतो कशा पद्धतीनं आहे ते. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. तर यामध्ये आणखीन जशी जशी अपडेट येत राहील तर तशी देणार आहे. आणि काही दिवसातच मित्रांनो आपण पुसद या भागामध्ये पण येणार आहोत. मागे तिथे शूटिंगला आलो होतो, त्या ठिकाणी ते अधिकारी टनलच्या जवळ मला शूटिंगला जाऊ देत नव्हते. तरी देखील आपण तो एखाद्या वेळेस आता इतर परिसरातील काम दाखवण्यासाठी पुसद उमरखेड या भागामध्ये मित्रांनो निश्चितपणे येण्याचा आपला प्रयत्न राहील. अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग ब्लॉग मित्रांनो आपण या ठिकाणी समाप्त करीत आहोत. आपल्याला ही नदी कशी वाटली? नदी मित्रांनो पर्यावरणाचा हा मुख्य भाग असतो, तर ती आपण स्वच्छ ठेवली पाहिजे. आता इथे स्वच्छ आहे, परंतु थोडी गावात गेल्यानंतर जे आपलं वेस्टेज आहे तर ते मित्रांनो नदीमध्ये मिश्रित झाल्यानंतर पुढे पुढे जे पाणी आहे, म्हणजे हे रानातून आलेलं पाणी, वनातून आलेलं पाणी आपण बघू शकता की स्वच्छ निर्मळ आहे. तर ही पण मित्रांनो काळजी घ्या. ब्लॉग कसा वाटला ते निश्चित कमेंट करून सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.